नमस्कार मित्रांनो, A to Z प्रॉपर्टीजमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, executive one B H K, executive two B H K तसेच ऑफिस गाळे जर तुम्हाला कणकवली मुख्य हायवेलगत, मुंबई गोवा हायवेलगत रोड टच एक्झिक्युटिव्ह अशी हे प्रॉपर्टीज आहे आणि ते सा त्यामध्ये one B H K, two B H K तसेच ऑफिस गाळेसुद्धा उपलब्ध आहेत. आणि जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर जे नंबर्स आम्ही प्रोव्हाइड केलेले आहेत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपली साईट व्हिजिट करू शकता, स्वतः पाहू शकता प्रॉपर्टीज. आणि स्टँडर्ड मटेरियल, एक्झिक्युटिव्ह मटेरियल वापरलेलं आहे. प्लॅनिंगसुद्धा वास्तुशास्त्रानुसार किंवा सुसज्ज असं प्लॅनिंग आहे. प्रत्येक हॉलला असेल, बेडरूमला असेल, बाल्कनी प्रोव्हाइड केलेले आहे आणि नॅशनल हायवे टच अशा पद्धतीनं हे प्रॉपर्टी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. Thank you, धन्यवाद.